अंतकरणाची शुद्धी होणे गरजेचे आहे. जालिंदर जाधव महाराज. सौंदलगा सत्संग सोहळा संपन्न.
मनुष्य आज मनशांतीसाठी नको ते करत आहे. परमार्थ्यात आल्यानेच आपल्याला मनशांती लाभते. सद्गुरूने अनेक वर्षापूर्वी ब्रह्मज्ञान दिले. ब्रह्मज्ञान घेतल्याने मन शांती लाभून मन एकाग्र होते. सत्संग, सेवा, सिमरन केल्याने क्रोधभावना नाहीसी होण्यास मदत होते. सद्गुरूने गृहस्थी जीवनात परमार्थ आणला आहे. माणसाला सुख, समाधान नाही. माणूस झोपला तरी स्वप्नातही व्यस्त असतो. सुख, शांती, समाधान मिळवण्यासाठी कर्म चांगले करून सत्संग केला पाहिजे. अंतकरण स्वच्छ सुंदर असल्याशिवाय परमात्मा आपल्या अंतकरणात बसणार नाही. अंतकरण स्वच्छ करणे गरजेचे आहे. अंतकरणाची शुद्धी झाल्याशिवाय खरा परमात्मा ओळखत नाही, असे मनोगत जालिंदर जाधव महाराज, सेक्टर प्रमुख सांगली, यांनी व्यक्त केले. सौंदलगा, तालुका निपाणी येथे संत निरंकारी मंडळ यांच्या वतीने आयोजित सत्संग सोहळ्यात ते बोलत होते. बाळासाहेब कळंत्रे यांनी स्वागत करून आठवडाभर चालणाऱ्या विविध उपक्रमांची माहिती दिली. मंडळाचे संयोजक गणपती गाडीवडर यांच्या हस्ते जालिंदर जाधव महाराज यांचा सत्कार केला. यावेळी श्रद्धा दिंडे, अजिंक्य जाधव, संतोष मोरचिटे, मंजुनाथ भानसे, सुरेश पेंटर, विठ्ठल पोद्दार, रवी पाटील, अण्णासाहेब शेंडगे, वर्षा वाकरुसे, मंथन चौगुले, विशाल कोपर्डे, साधना जाधव, ऋषिकेश दिवटे, धनपाल दिवटे, बाळासाहेब पाटील आदींनी गीत व विचाराची सेवा केली. प्रवीण पाटील यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑफ क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.